तर पाहू शकता मित्रांनो, आपण बी लावून तीस दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. तर आपण बी लावताना त्या बियाला हॉर्मोन्स लावले होते, तर उगवण शक्ती आपली ही जोरात झालेली आहे, जेणेकरून तीन दिवसामध्ये आपली उगवण शक्ती झालेली आहे प्लॉटची. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर फळ लागायला सुरुवात झालेली आहे. तर सध्या परिस्थितीला आपण एक स्प्रे घेतला आहोत, दोन स्प्रे झालेले आहेत. बेनिवियाचा एक स्प्रे झालेला आहे आणि एक सोलोमनचा एक स्प्रे झालेला आहे. त्याच्यासंग जर इसाबियन किंवा बायोटॅक्स आपण हे दोन्ही कॉ दोन कॉम्बिनेशन वापरलेत त्या स्प्रेमध्ये. तर आजच्या खेडला आज एकोणतीस दिवस पूर्ण झाले. तर अशा अशी कंडिशन आहे. ही पाहू शकता तुटाचे अंडे आहेत थोड्या प्रमाणात. तर आपण तुटावर एक स्प्रे घेणार आहोत, आबाशींचा आता लगेच स्प्रे घेणार आहोत, जेणेकरून हे जे फुल आता लागण्यास सुरुवात होणार आहे तर फळमाशी येते, त्यामुळं आपण सध्या परिस्थितीला आबासींचा स्प्रे घेणार आहोत. तुटा आपल्याला एक महिनाभर महिन्यापर्यंत आपल्याला दिसणार नाही. तर अशा पद्धतीने टरबूज पिकाचे नियोजन करा. जर अतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर पंच्याहत्तर बावीस त्र्याण्णव तीसवर कॉल करा किंवा आपल्या व्हॉट्सअप कर व्हॉट्सअपला हाय करा, बायोमध्ये आपला नंबर दिलेला आहे. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. फॉलो नक्की करा. धन्यवाद.